ते आजचा जो काही विजय आहे माझा व माझे सहकारी मने उज्ज्वलाताई परकाळे, प्रभाग क्रमांक 11 मधून आमच्या मतदारांनी खूप मोठा आशीर्वाद आम्हाला दिली आणि आशीर्वादासोबत फार मोठी जबाबदारी देखील दिली. आणि मी आज एवढंच सांगेल की धनशक्ती आणि जनशक्ती काय असती ही माझ्या प्रभागातील जनतेने दाखवली. एका बाजूला फार मोठी धनशक्ती होती आणि एका बाजूला जनशक्ती उभा राहिली. ती जनशक्ती आमच्या मागं उभा राहिली. मी माझ्या मतदार बंधू भगिनींचं तसेच माझ्या सहकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य करणार सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि हा विजय जनतेचा आहे, मी एवढंच याच्यातून सांगू शकतो.